स्वारगेट जवळील ऐतिहासिक सारसबाग अठराव्या शतकात श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी बांधलेल्या तलावामुळं आणि त्यानंतर सवाई माधवराव पेशवे यांनी उभारलेल्या सिद्धिविनायक मंदिरामुळे प्रसिद्ध आहे. मात्र या ऐतिहासिक सारसबागेची दयनीय अवस्था झाली आहे. या सारसबागेचा नामफलक देखील मोडकळीस आलाय. कधीकाळी हिरवाईनं नटलेली आणि पर्यटकांना आकर्षित करणारी ही बाग आता कचरा पेटीत बदलली आहे. परिसरात दारूच्या रिकाम्या बाटल्या, विविध प्रकारचा कचरा तसेच उघड्यावर लघुशंका व थुंकण्याचे प्रकार सर्रास दिसून येत आहेत. दररोज हजारो नागरिक सकाळी मॉर्निंग वॉकसाठी किंवा संध्याकाळी कुटुंबासह फिरण्यासाठी इथे येतात. मात्र वाढत्या अस्वच्छतेमुळे आणि असामाजिक प्रवृत्तींच्या वर्दळीमुळे नागरिक त्रस्त झाले. स्थानिकांच्या तक्रारीनुसार रात्रीच्या वेळी इथं मद्यपान आणि गैरवर्तनाच्या घटना घडतात, परंतु पुणे महापालिकेकडून याकडे सातत्यपूर्ण दुर्लक्ष केलं जात आहे. नागरिकांनी तात्काळ स्वच्छता मोहीम आणि कडक पोलीस बंदोबस्तात करण्याची मागणी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.